तुम्ही devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये सहभागी होणार आहात का?
अरे बाबा, ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला, संध्याकाळी सांगतो मला, ते एकदमच पाहिजे का सगळं?
थोडी कळ काढ ना, थोडी कळ काढ.
थोडं थांबा. देवेंद्रजी माझ्या, माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा, अ, देखील, अ, जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू ना.
हे कालच्या पत्रकार परिषदेतलं एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. एकनाथ शिंदे फडणवीसांच्या सरकारमध्ये सहभागी होणार की नाही हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं अशी आमची इच्छा असल्याचं फडणवीस पत्रकार परिषदेत म्हणाले. शिंदे मात्र याबाबत लवकरच कळेल असं म्हणाले. शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर शिवसेनेला गृहमंत्रीपद मिळायला हवं अशी शिवसेनेची मागणी होती. शिंदे मुख्यमंत्री असताना गृहमंत्रीपद हे फडणवीसांना देण्यात आलं होतं. त्यामुळे आता शिंदे गृहमंत्रीपदासाठी आग्रही होते, परंतु भाजप गृहमंत्रीपद देण्यासाठी तयार नसल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे शिंदे जर सत्तेत सहभागी होणार असतील तर त्यांना कुठली खाती मिळणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर फडणवीसांनी पुन्हा शिंदेंची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. गृहमंत्रीपद मिळणार नसेल तर शिंदेंना महसूल आणि नगरविकास खातं मिळण्याची शक्यता आहे. महसूल खातं स्वतःकडे ठेवण्यासाठी भाजप आग्रही आहे, परंतु शिंदेंना गृहमंत्रीपद मिळणार नसेल तर महसूल आणि नगरविकास खातं शिंदेंना देण्याची तयारी भाजपकडनं आता करण्यात आली आहे. शिंदेंना गृहमंत्रीपद का हवंय हे सुद्धा समजावून घेऊयात. गृहमंत्रीपद असल्यास पोलीस यंत्रणा ही ताब्यात राहते. राजकीय कुरघोड्यांवर देखील यामुळे लक्ष ठेवता येतं. पोलीस इंटेलिजन्सच्या मदतीने कुठे काय सुरू आहे याची माहिती मिळवता येते. गृह खात्यामुळे कार्यकर्त्यांना देखील बळ देता येतं. अनेक प्रसंगांमध्ये गृहमंत्रीपद हे महत्त्वपूर्ण ठरलंय. त्यामुळे शिंदेंना देखील गृहमंत्रीपद हवं होतं. आता शपथविधीनंतर मंत्रिमंडळ विस्तार कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या घडामोडींबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.